हे बघा मित्रांनो, पिहून काय केलंय गाडीत, डिझाईन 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 केली.
डिझाईन
बसल्या बसल्या त्याने एवढा छान कार्यक्रम केला. आता पिहूची चड्डी आणली हा, आणि त्यानेच पुसतोय आम्ही. कृष्णाने सांगितलं पिवडीने बघा काय सांडलंय ह्याच्यात, पुसून काढ रे. काय हे बोरो प्लस आहे, काढ. एक काम कर, थांबा.
एक
हो खक सगळं रे देवा देवा देवा, सगळं पुस कृष्णा व्यवस्थित आणि घरात या. हा, आणि त्याची चड्डी टाक तिकडं, काय नाही होत ती तोंडालाच लावायचं असतं बोरो प्लस. इथलं वरचं इथे पुस, मग इथलं एक पुस, खालचं पुस, दरवाजा लावून ये. पिऊकड बघतो मी तवर तर. पिवड्या, हे पिवड्या, पिवड्या, पुड्या कुठे या? महाराणी झोपल्यात. अगं बाबा भोंगाच बोच आहे. इकडे पण आई झोपली आहे, इकडे पण आपा झोपले. तर काय सगळ्यांना झोप्यासमा झालाय काय काय, सगळे झोपतात निवांत. आमचा कृष्णा एकटाच काम करतोय. कृष्णा झालं का पुसून? अर सॉरी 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 सॉरी. एक काम कर, धर धर ही का उचल उचल, हे लाव ह्याला, टोपण लाव, टोपण लाव. आणि ह्यात आता सगळं संपलंच आहे ना. एक मिनिट हा, धर हे लाव तुझ्या हाताला, लाव लाव तुझ्या तरी हाताला. हम्म कृष्णा धर, ठेव इथं. झालं का?
झालं.
ओके चल.
चल.